उपळावीत उष्माघाताने 250 कोंबड्या मृत, लाखाचे नुकसान. बातमी आहे कवठे एकंदमधून. उपळावी तालुका तासगाव येथील शेतकरी विठ्ठल शंकर शिंदे यांच्या पोल्ट्रीतील 250 कोंबड्या उन्हाच्या तडाख्यामुळे अस्वस्थ होऊन मृत्युमुखी पडल्या. सोमवारी सकाळी ही बाब निदर्शनाला आली. या उष्माघाताच्या संकटात शिंदे यांचे सुमारे लाख रुपयांचं नुकसान झाले. शेतकरी विठ्ठल शिंदे यांनी शेतीला जोडधंदा म्हणून बँकेकडून कर्ज घेऊन कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला आहे. मतकुणकी कुमठे रोडवर उपळावी येथे सुमारे 7000 पक्ष्यांचे शेड त्यांनी उभारलं आहे. त्यामध्ये 2000 पोल्ट्रीच्या कोंबड्या आहेत. गेल्या महिनाभरापासून उन्हाच्या तीव्रतेमुळे 150वर कोंबड्या दगावल्या आहेत. तर त्यातील अचानकपणे रविवारी सायंकाळी 250 कोंबड्या उन्हाच्या तडाख्यामुळे अस्वस्थ होऊन मृत्युमुखी पडल्या आहेत. सदर घटनेचा पंचनामा केला आहे. तीव्र उन्हामुळे नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, तरी शासनाने मदत करावी अशी अपेक्षा शिंदे कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. Bureau report, SBN Marathi, Tasgaon.